झालं, स्टार्ट झालं. हम्म हा चला सर्व विद्यार्थ्यांनी पटपट लक्ष द्या. पहिल्यांदा माझा आवाज सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतोय का तेवढं कमेंटमध्ये सांगा. का तर आज आपण सर्व विषयावर चर्चा करणार आहे की ही जी क्लर्कची डेट आलेली आहे, बरोबर आहे, त्याच्याविषयी आपल्याला संपूर्ण माहिती बघायची आहे की याचं नेमकं उरलेल्या दिवसामध्ये किंवा किती दिवस उरलेले आहेत, नेमकं काय सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्या सिलेबसमध्ये काय काय शेवटचा टचअप केला पाहिजे वगैरे, हे सगळेच मुद्दे आपण या सेशनमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळं प्रथमतः माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का तेवढं कमेंटमध्ये सांगा. लगेच आपण आजचं जे सेशन आहे ह्या सेशनची सुरुवात करणार आहोत. तर पटपट पहिल्यांदा कमेंट करा की माझा आवाज तुमच्या सर्वांपर्यंत येत आहे का. चलो, हा कोण तुमच्या आमच्या मनातली कल्पना. Good evening sir. Yes, Shriram Rajput, good evening, good evening. चलो, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का तेवढं कमेंटमध्ये सांगा. हा येस, अश्विनी पाटील, येस येतोय. हा चालेल. तर या ठिकाणी आजचा सेशन आपण सुरुवात करण्याच्या अगोदर पहिल्यांदा दणदणीत एक एक लाईक होऊ द्या, का तर लाईक झाल्यानंतर मला तेवढंच मोठं मोटिवेशन या ठिकाणी प्राप्त होतं आणि लेक्चर घ्यायला तेवढा जोर मला मोठ्या प्रमाणात येतो. त्याच्यामुळं पहिल्यांदा सर्व विद्यार्थ्यांनी एक खणखणीत असा लाईक करा, मग माझा खणखणीत असा आवाज सुरू होईल. तर पहिल्यांदा लक्षात घ्या, BMC ची जी क्लर्कची टेस्ट आहे ह्यामध्ये आपण आपल्या ऍपवर, आपल्या ऍपचं नाव आहे जीएस बाय उत्तम गोरे, डिस्क्रिप्शन मध्ये ऍपची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जावा, ऍप डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी ही जी आपली टेस्ट सिरीज आहे, पूर्ण जो या ठिकाणी पॅटर्न आहे ह्या पॅटर्न नुसार बनवलेली टेस्ट सिरीज आहे आणि त्याविषयी तुम्हाला या ठिकाणी आपला अभ्यास किती झालेला आहे, नेमका कशा प्रकारे आपल्याला वेळ मॅनेजमेंट करता आला पाहिजे, सर्व गोष्टी तुम्हाला तिथं क्लिअर होतील. फक्त नव्याण्णव रुपयाला ती टेस्ट सिरीज आहे आणि नव्याण्णव मध्ये दहा टेस्ट आहेत, लक्षात घ्या. त्याच्यामुळे याचा बेनिफिट तुम्हाला मोठ्या प्रमाणात बेनिफिट होणार आहे, हा मुद्दा इथं लक्षात ठेवा. तर मूळ मुद्द्याकडे आपण वळूया. तो मूळ मुद्दा असा आहे किंवा ह्या ज्या आपल्या एक्झामच्या डेट आहे हे म्हणजे दोन तारीख, तीन तारीख, चार, पाच, सहा, अकरा आणि बारा डिसेंबर महिन्यातल्या या तारखा आहेत. म्हणजे आजपासून आपण ठीक काउंट केलं तर आपल्या हातामध्ये या ठिकाणी फार फार तर आता दोन तारखेला ज्याचा पेपर आहे त्याच्यासाठी तर एक आठवडाच बाकी आहे, बाकी मग हळूहळू एक दोन दिवस याचे प्रत्येकाचे वाढत जातील. पण खऱ्या अर्थानं जर विचार केला तर आपल्या हातात आता दिवस फार कमी राहिलेले आहेत. त्याच्यामुळं उरलेल्या दिवसामध्ये प्रॉपर नियोजन कसं करायचं ह्याविषयी आपण बोलणार आहोत. तर पहिला मुद्दा लक्षात घ्या की या ठिकाणी बृहन्मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन या साईटवर गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटर रजिस्टर मोबाईल नंबर तुमचा आहे, त्यानंतर या ठिकाणी पासवर्ड आहे आणि पासवर्ड जरी विसरला तरी तिथं सुविधा दिलेली आहे, पासवर्ड विसरल्यावर, I D विसरल्यावर काय करायचं ते. आणि अशा प्रकारे तिथं गेल्या गेल्या तुम्हाला तुमचं हॉल तिकीट जे आहे ते हॉल तिकीट या ठिकाणी काय होऊ शकतंय, प्राप्त होऊ शकतं. हा मुद्दा लक्षात घ्या. बेसिक कशा प्रकारे आपलं आपली डेट या ठिकाणी बघून घ्या, कोणत्या तारखेला आपला पेपर आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचं नियोजन जे आहे हे नियोजन करणं फार सोपं होणार आहे. हा यस निकिता, तुझा दोन तारखेला पेपर आहे, कुणाचा चारला असेल, पाचला असेल, सहाला असेल. आणि विशेष म्हणजे ह्याच्यावर जो तुमचा रिपोर्टिंग टायमिंग दिला जातो त्याच टायमिंगला पेपरला पोचायचं आहे. दुसरा मुद्दा, ह्या संदर्भात आपण उद्यापासून या ठिकाणी प्रत्येक सब्जेक्टचे यूट्यूब लाईव्ह लेक्चर्स जे आहे हे लाईव्ह लेक्चर्स घेणार आहोत. कशासाठी? हे हे सगळ्या गोष्टी तुमच्या इथं क्लिअर करणं गरजेचं आहे. आता त्याच्याबरोबर आपण पुढची अतिशय महत्वाची माहिती आहे की हे जे विषय आपल्याला दिलेले आहेत ह्या विषयाला नेमकं उरलेल्या दिवसामध्ये कशा प्रकारे तुम्ही रिवाइज करायचं, रिव्हिजन करायचं, ह्या विषयी मी सांगणार आहे. त्याच्यामुळं व्यवस्थितरित्या, एकदम व्यवस्थितरित्या हे माझं लेक्चर आहे का, तुम्हाला सगळेच मुद्दे इथं काय होतील, लक्षात येतील. आता बघा, पहिला मुद्दा काय की आपल्या समोर विषय असणार आहेत मराठी भाषा आणि व्याकरण. पंचवीस प्रश्न पन्नास मार्काला असणार आहेत शुद्ध मराठी भाषेतून. इंग्रजी भाषा आणि व्याकरण पंचवीस प्रश्न या ठिकाणी पन्नास मार्काला, इंग्रजी इंग्रजीतच येणार आहे. त्यानंतर सामान्य ज्ञान आहे, पंचवीस प्रश्न पन्नास मार्काला आहेत. आणि बौद्धिक चाचण्या बघा, इथं गणित नाही, लक्षात घ्या, बऱ्याचशा विद्यार्थ्याला गणित आणि बुद्धिमत्तेतला फरक कळत नाही, त्याच्यामुळे इथं लक्षात ठेवायचं आहे, इथं बौद्धिक चाचणी दिलेली आहे. ओके, हा हा मुद्दा लक्षात ठेवा. आता इथं काय बघा, प्रत्येक विषयात किमान चाळीस टक्के गुण मिळवणं आवश्यक आहे. तथापि एकूण गुणांची बेरीज पंचेचाळीस टक्के असणं गरजेचं आहे. हा बेसिक पासिंगचा क्रायटेरिया आहे, परंतु या ठिकाणी एवढ्यावर तुम्हाला थांबून चालत नाही. या बऱ्याचशा विषयात तुम्हाला आउट ऑफ मार्क घ्यावा लागणार आहेत. बऱ्याचशा विषयात काय आपल्याला आउट ऑफ मार्क सुद्धा घ्यावे लागणार आहेत, त्याविषयी आपण बोलूयात. आणि यामध्ये जर आपण पाहायचं झालं, परीक्षेसाठी शंभर मिनिटाचा अवधी आहे, तरी सुद्धा उमेदवारास परीक्षा स्थानी साधारणतः एकशे साठ मिनिट राहावे लागेल, ज्यामध्ये पहिले साठ मिनिट आहेत हे तुमचं लॉग इन I D, प्रवेशपत्र गोळा करणं, सूचना देणं ह्याच्यासाठी आवश्यक आहेत. दिलेल्या शंभर मिनिटाच्या कालावधीत परीक्षाला कोणत्याही प्रश्नावलीत प्रश्न सोडवू शकतात. सर्व प्रश्नांना बहुपर्याय असतात. प्रश्नांसाठी पाच उत्तरापैकी एक उत्तर असेल. आता लक्षात घ्या, ह्याला ना पाच पर्याय आहेत. किती? पाच ऑप्शन आहेत. चार पर्याय असतात ना एखाद्या प्रश्नाला, पण इथं किती आहेत? पाच पर्याय दिलेले आहेत आणि पाच पर्याय तुम्हाला इथं पाच पैकी एकाची निवड केलेली आहे.
उमेदवारास सर्वाधिक आतुर उत्तर निवड करायचे आहे असो, त्यानंतर माऊसवर क्लिक वगैरे ते आहे, ते दुनियादारी आहे. या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईनचा बाकीचा तर पॅटर्न माहितच आहे. तर दोनशे मार्कासाठी तुम्हाला शंभर मिनिट वेळ आहे. किती वेळ आहे? शंभर मिनिट वेळ आहे. आणि प्रत्येक पेपरमध्ये साधारणतः चाळीस टक्के मार्क्स देणं गरजेचं आहे आणि टोटल सगळी मिळून पंचेचाळीस टक्केच्या वर तुम्हाला काय असणं गरजेचं आहे, मार्क्स असणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी लिस्टमध्ये तुमचं नाव राहील, मेरिट सिस्टीम मध्ये तिथं त्याच नावाचा विचार केला जातो. हा येस येस सरनी सांगितलं सुरुवातीला थोडं बॅग घेऊन बघा. येस बरोबर आहे. आता मी तुम्हाला टप्प्या टप्प्यानं सांगतो बघा. राहिलेल्या दिवसात साधारणतः आपल्याकडे एक आठवडा, एक सात ते आठ दिवस आहेत. अशा प्रकारचं माझं कॅल्क्युलेशन मी लावून इथं उरलेल्या दिवसात तुम्ही नेमकं काय केलं पाहिजे त्याविषयी तुम्हाला इथं मी तुम्हाला सांगतो. एक एक विषयामध्ये तेवढी तेवढीच तयारी ठेवा, ऑटोमॅटिक तुमचा इथं काय येऊ शकतो रिझल्ट यायला. म्हणजे थोड्याशा अभ्यासाला रिवाइज कसं करायचं त्याविषयी मी बोलणार आहे. म्हणजे आपला जो स्टडी असतो हा स्टडी कशा प्रकारे रिवाइज करायचा ह्या विषयी मी सांगणार आहे. आता काय नव्यानं अभ्यास करून या ठिकाणी लगेच सुरुवात करून पोस्ट प्राप्त करणं अशक्य आहे. फक्त आता तुमचा जो थोडा थोडका अभ्यास झालेला आहे त्या अभ्यासाला या ठिकाणी पेपरच्या लेवलचा अभ्यास उरलेल्या दिवसात कशा प्रकारे करायचा त्याविषयी आपण इथं बोलूयात. तर पहिल्यांदा आपण बघा मराठी भाषा आणि व्याकरण ह्या मुद्द्यावरती बोलूयात. कोणतं? मराठी भाषा आणि व्याकरण ह्या विषयावरती आपल्याला बोलायचं आहे. तर आपल्याला सरळ सरळ माहित आहे की पेपर हा टी सी एस पॅटर्न हा परीक्षा होती आणि टी सी एस पॅटर्न मध्ये समजा जर आपल्याला हे पंचवीस प्रश्न मराठीचे दिलेले आहेत ना, तर इथं एक मुद्दा लक्षात घ्या. पंचवीस प्रश्न मराठीत ज्यावेळेस हे देतात त्यावेळेस आता इथं ते उतारा देतील का नाही देतील का हा सर्वस्वी त्यांचा अधिकार असतो. म्हणजे तुम्ही म्हणताल सिलेबसमध्ये उतारा टाकला पाहिजे, लिहायला पाहिजे, लिहिला तरी ते कधी कधी देऊ शकत नाहीत आणि नाही लिहिला तरी ते कधी कधी देऊ शकतात. हे आतापर्यंत त्यांनी करत आणलेला मुद्दा आहे. म्हणून आता आपण काय बघूयात की उतारा वजा करा, यात उतारा विचारला जाणार नाही असं आपण जरा वेळ ग्राह्य धरूयात. कशासाठी? मराठीसाठी पण आणि इंग्रजीसाठी पण. मग उरलेले जे पंचवीस प्रश्न राहतील त्याचा सर्वसाधारणतः पॅटर्न काय राहतो तो लक्षात घ्या. तर सर्वसाधारणतः याचा पॅटर्नचा जर विचार केला ना तर यात आठ ते दहा प्रश्न जे आहेत, थोडक्यात जरा वेळ आपण हिशोबासाठी दहा प्रश्न पकडूयात. हे प्रश्न निव्वळ तुम्हाला व्याकरणावरती विचारले जातात. निव्वळ व्याकरण, निव्वळ व्याकरण म्हणजे नाम, सर्वनाम या ठिकाणी दुनिया ज्या राहते ना त्यामध्ये हे आठ ते दहा प्रश्न तुम्हाला इथं ते विचारतात. बरोबर आहे. उभयन्वय, अव्यय वगैरे वगैरे काय असतं, अलंकार, शब्द, रचना वगैरे ह्याच्यावर आठ ते दहा प्रश्न असतात.
आणि उरलेले जे आपण पाहतो ह्या ठिकाणी दहा ते पंधरा प्रश्न बघा हे कशावर राहतात, तर याला आपण शब्द संग्रह नावाचा प्रकार म्हणायचा. काय म्हणायचा? शब्द संग्रह. मग यामध्ये काय राहतं बघा, समानार्थी शब्द राहील, ह्यामध्ये विरुद्धार्थी शब्द राहतील, ह्याच्यामध्ये म्हणी राहतील, ह्याच्यामध्ये वाक्यप्रचार राहतील, ह्याच्यामध्ये लेखक राहतील, ह्याच्यामध्ये लेखकानं लिहिलेली कोणत्या पुस्तकाचा कोणता लेखक ते राहील. त्याच्याबरोबर या ठिकाणी अशा स्वरूपाचे प्रश्न इथं दहा ते पंधरा प्रश्न सर्वसाधारणतः इथं राहतात. आता यातला कुठलाच प्रश्न तुम्हाला सांगतो मो रा वाळंबे ह्या पुस्तकाच्या बाहेरचा नसतो. हे टीसीएस आतापर्यंत आपण पाहिलेलं गणित आहे. काय ह्यातला कुठलाही प्रश्न मोरा वाळंबेच्या बाहेरचा नाही. आणि यामध्ये अचूक नेमकं काय करायचंय ह्याच्यावरती तुम्हाला गुट्टे मॅडम त्यानंतर लाईव्ह लेक्चर सुद्धा घेणार आहेत. त्यानंतर जे लाईव्ह लेक्चर होणार आहेत बरोबर आहे ते गुट्टे मॅडम त्यामध्ये घेतीलच घेतील. आता एक गोष्ट लक्षात घ्या की आता तुम्ही हे पुस्तक वाचू शकता का आता लगेच? आता लगेच हे पुस्तक तुम्ही कुणीही वाचू शकत नाही. हे पुस्तक लगेच कुणीच वाचू शकत नाही. मग आता तुम्ही काय करायचं तुम्हाला सांगतो, उरलेल्या दिवसात या विषयावर काय करायचं जेणेकरून मी सांगतोय त्या मार्गाने गेला तर तुमचा जर अभ्यास अगोदर थोड थोडका झाला असेल तर पंचवीस पैकी या ठिकाणी वीस बावीस प्रश्न तुमचे बरोबर येण्यासाठी काय करायचं बघा. यामध्ये पहिला मुद्दा लक्षात घ्या, आपला जो टेलिग्राम आहे बघा, ह्याचा मी तुम्हाला परत एकदा दाखवतो आणि तो व्यवस्थितरित्या तुम्ही बघून घ्यायचा आहे. हा टेलिग्राम आहे या ठिकाणी, हा आकाश याला थोडं झूम करत त्याला पोरांना कॅमेरा जवळ. आणि इथं वर बघा बा, इथं वर एक काय मी पिन केले ते पिन केलेलं पण दाखव. टीसीएस चे सगळे पेपर पेपर सगळे मुद्दे दाखव त्यांना. तर इथं बघा हा टेलिग्राम आहे, डिस्क्रिप्शन मध्ये टेलिग्राम दिलेला आहे, वर पिन केलेला मुद्दा आहे, वर काय पिन केलेला मुद्दा आहे, त्या ठिकाणी जे पिन केलेलं आहे ना त्या ठिकाणी तुम्हाला आतापर्यंत जेवढेही टीसीएस I B म्हणजे टीसीएस न जेवढे पेपर घेतलेले आहेत तेवढे सगळे पेपर तिथं टाकलेले आहेत. जवळजवळ चार हजार पानाची ती पीडीएफ आहे. किती? चार हजार पानाची ती पीडीएफ आहे. त्यातून तुम्ही सर्वसाधारणतः जर विचार केला तर मराठीवरती एक सातशे साडेसातशे प्रश्न आहेत. ते सातशे साडेसातशे प्रश्नामध्ये व्याकरण पण आहे, समानार्थी विरोधार्थी शब्द, म्हणी, वाक्य प्रचार पण आहे. तुम्ही या टप्प्यामध्ये फक्त तेवढंच पाठ करा. पाठ म्हणजे वाचून घ्या फक्त ते की नेमकं काय विचारलं जातं. पेपरमध्ये बसल्यावर तुम्हाला बऱ्यापैकी दिसल आपण जो अभ्यास केलेला आहे तो बऱ्यापैकी इथं कॉपी पेस्टच दिसतोय आणि तुम्हाला तो एक कॉन्फिडन्स आहे तो कॉन्फिडन्स तिथे येतो. म्हणजे हा विषय मराठी आहे ना, इंग्रजी विषयाला सुद्धा वेगळं काहीच नसतं. इंग्रजी भाषा आणि इंग्रजी व्याकरण ह्यामध्ये सुद्धा वेगळं काहीच करायचं नाही. सेम ॲज it is, ज्याला आपण ग्रामर म्हणतो, त्या ग्रामरवरती या ठिकाणी आठ ते दहा प्रश्न आणि ज्याला आपण व्होकॅब्युलरी म्हणतो त्याच्यावर हे दहा ते बारा प्रश्न विचारले जातात. इंग्रजीत सुद्धा इथं काय वेगळं करायचं नाही. आणि त्या पीडीएफ मध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये आपल्या टेलिग्रामची लिंक सुद्धा आहे. आकाश लिंक पिन करा कमेंटला, टेलिग्रामची लिंक जी आहे ते लिंक पिन करा, म्हणजे तुम्हाला तो टेलिग्राम जो आहे हा टेलिग्राम जॉईन करणं सोपं जाईल. तुमच्या या कमेंट बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक मी पिन करून ठेवतो, त्या ठिकाणी जावा. संपूर्ण टी सी एस मधून हे मराठी आणि इंग्रजी पाठ करून ठेवा, पाठच करा. सातशे साडेसातशे प्रश्न इंग्रजीचे आणि सातशे साडेसातशे प्रश्न मराठीचे. तुम्ही माणसाला एवढं पाठ करा वेळ लागतो, वेळ काहीच लागत नाही. एकदा तुमचा अभ्यास झाल्यानंतर ना नुसतं तुम्ही त्याला डोळ्या खालनं जरी घातलं तरी सुद्धा तुम्हाला ते सगळं काय होतं लक्षात येऊ शकतं. आणि तेच आहे, फक्त आता यामध्ये एक्स्ट्रा काय जातं, एक्स्ट्रा काय विचारलं जातं, ग्रामरचा टाईप एक्स्ट्रा नसतो, बरोबर आहे ना. त्यानंतर आपण पाहतो की इथं जर विचारलेलं आहे की समानार्थी विरुद्धार्थी शब्द, ह्यामध्ये थोडेसे काहीतरी एक दोन ऍडव्हान्स शब्द विचारले जातात. बऱ्यापैकी तुम्हाला ते रिपिटेशनच या ठिकाणी दिसायला लागतं. का तर हे बघा, का तर जेवढे पेपर झालेले आहेत ना तेवढ्यात बरीचशी पुस्तकं अशी यांनी धुवून पुसून काढलेली आहेत. काय काढलेले आहेत? धुवून पुसून पुस्तक काढलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की तिथं तुम्हाला त्याच, हा बघा लिंक केली टेलिग्रामची लिंक, त्याच्यावर जाऊन जॉईन करा टेलिग्राम, ते तुम्हाला सोपं जाईल. हे कळालं का मराठीसाठी आणि इंग्रजीसाठी काय करायचं. आता आपण वळूयात सामान्य ज्ञान जीएस जीके ज्याला म्हणतात त्या विषयावरती आपण काय केलं पाहिजे हा मुद्दा इथं लक्षात घ्या. आता बघा सामान्य ज्ञान आपण पाहतो की जीएस जीके साठी एकंदरीत काय काय अभ्यासक्रम असतो. आता इथं पंचवीस प्रश्न जे विचारले जातात ना त्यापैकी वीस प्रश्न सर्वसाधारणतः आतापर्यंत काय केलेलं आहे बघा, बृहन्मुंबई महानगर संबंधित तथा स्थानिक बाबीची वैशिष्ट्य आणि त्याच्या संदर्भातले प्रश्न, मुंबईच्या संदर्भातलं आपण पाहतो जे काय क्वेश्चन आहेत त्या क्वेश्चनचा तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा. एक छोटंसं पुस्तक मिळतं किंवा युट्यूबला मागं आपले बरेचसे लेक्चर झालेले आहेत ते काढून बघा. त्या ठिकाणी मुंबईच्या संदर्भात बऱ्याचशा गोष्टी ऋतुराज सरनं क्लिअर केलेल्या आहेत, एकदम क्लिअर म्हणजे क्लिअर केलेले आहेत की युट्यूब लाईव्हला जवळजवळ हा विषय पूर्णपणे शिकवलेला आहे की मुंबईचे स्थानिक निगडीत प्रश्न काय आहेत. त्याच्याबरोबर आपण पाहतो मुंबई क्षेत्राचा भूगोल काय आहे, मुंबई क्षेत्राचा ह्या ठिकाणी सामाजिक इतिहास काय आहे, त्याच्याबरोबर हवामान काय आहे, स्थानिक वैशिष्ट्य काय आहेत.
महत्वाचे प्रोजेक्ट काय आहेत, त्यानंतर प्राधिकार ज्या ठिकाणी तिथल्या बॉडी आहेत त्यांची नेमकी कामं काय आहेत. म्हणजे जे जी केला तुम्ही इतर टीसीएसच्या एक्झामला जसं जनरल भूगोल, जनरल इतिहास हे करता, ह्याच्यावर क्वेश्चन येतील का? हा, तर ह्याच्यावर सुद्धा येऊ शकतात, परंतु त्याची संख्या अतिशय कमी असेल. आता त्याचा बेस किती असतो तुम्हाला सांगतो. जीएस जीकेचं आतापर्यंत तुम्ही जनरल भरपूर वाचलं, महाराष्ट्राचं भरपूर वाचला, भूगोल भरपूर वाचला, महाराष्ट्राचा इतिहास भरपूर वाचला, महाराष्ट्राचे पंचायत राज भरपूर वाचलं, तेवढ्यावर स्टॉप व्हा. आता त्याचं एक्स्ट्रा काय करू करायला जाऊ नका. आता कुठल्या या ठिकाणी जा, या ठिकाणी आपण पाहतो की कुठल्याही बुक स्टॉलला जा, मुंबई रिलेटेड माहिती असणारी पोलीस भरतीसाठी भरपूर पुस्तकं बनवलेली आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी ती पुस्तकं छोटी छोटी पुस्तकं असतात, तसं पुस्तक एखादं विकत घ्या आणि त्याला वाचायला तुम्ही सुरुवात करा. त्याला काय करा, वाचायला सुरुवात करा. निरीक्षक एक्झाम कधी होईल सर, असं याचं म्हणणं आहे. कोणाचं? मयूर. हा बर मयूर, हे सगळं बर निरीक्षकचं पण ऐकायचं, सगळंच ऐकायचं ना. तर आता एकशे चोपन्न पोरं लाईक आणि साठ लाईक, यामध्ये तुम्हाला कुठंतरी बॅलन्स वाटतोय का? अरे लाईक करा ना, लाईक कराय तुमचं काय जातं मला सांगतो. हेच तुम्हाला हा BMC ऍक्ट लिपिकसाठी नाही, BMC ऍक्ट लिपिकसाठी नाही, तिथला कर अधिकारी आहे त्या पदासाठी हे BMC ऍक्ट आहे. हा मुद्दा लक्षात घ्या, ह्याच्यासाठी BMC ऍक्टचा प्रकार नाही. आणि राहिलं ती कर सहाय्यकची पोस्ट, तर त्याचं सुद्धा उद्या किंवा परवा जबरदस्त असं शेड्यूल येणार आहे आणि बारा डिसेंबर नंतर तिथनं पुढचा स्लॉट जो आहे तो मग काय होईल, त्यामध्ये आपण पाहतो हे BMC ची कर सहाय्यक जी परीक्षा आहे ती परीक्षा होईल, त्यानंतर समाज कल्याण होईल, त्यानंतर महिला बाल विकास होईल, त्यानंतर आदिवासी विभाग होईल. म्हणजे लक्षात घ्या, येत्या जानेवारी एंडिंग पर्यंत जेवढ्याही परीक्षा तुमच्या समोर पडलेल्या आहेत ना, तेवढ्या सगळ्या परीक्षा बऱ्यापैकी कंप्लीट होण्याची शक्यता इथं नाकारता येत नाही. म्हणून आता लक्षात घ्या, BMC साठी तयारी करताना जर तुम्ही विचार केला तर BMC साठी वीस प्रश्न शक्यता संभाव्यता राहते, ते म्हणजे मुंबई रिलेटेडची जी माहिती आहे त्यावरती आणि मुंबई रिलेटेडच्या ज्या घडामोडी आहेत त्या माहिती, बरोबर आहे. आणि त्याच्याबरोबर जे करंट अफेअर महाराष्ट्रात सध्या घडलंय, जसं हे विधानसभा वगैरे त्या रिलेटेडचा जो विषय आहे हा विषय या ठिकाणी वीस प्रश्न हे राहतील आणि पाच प्रश्न याचे राहण्याची शक्यता आहे, ज्याला आपण जनरल सायन्स म्हणतो. जसं की महाराष्ट्रातले एखादी महत्वाचा इतिहासाचा भाग घेतील, या ठिकाणी महाराष्ट्रातील महत्वाचा एखादा आपण पाहतो भूगोलचा भाग विचारतील, त्याच्यावर शक्यता कमी असते. का तर आतापर्यंत BMC आहे का, आतापर्यंत BMC चे जे पेपर पाहिलेले आहेत आपण, म्हणजे ते कोणते पाहिलेले आहेत तुम्हाला सांगतो.
जे टाउन प्लॅनिंग असिस्टंट वगैरे इतर पदं झाली होती मागं, त्यामध्ये जे जी एस जी के विचारलेलं होतं ना त्यानुसारचं कॅल्क्युलेशन आहे. म्हणजे मुंबई रिलेटेडची माहिती तुम्हाला पाठ करणं आहे. त्याच्याबरोबर आतापर्यंत जेवढं जी एस जी के वाचले ना त्याच्या व्यतिरिक्त इतर जी एस जी के करण्याच्या सध्या तरी भानगडीत तुम्ही पडू नका, लक्षात येते. आणि इतर जी एस जी के करायचं असेलच तर आपण जी पीडीएफ टाकलेली आहे ना त्यात काय काय महत्वा महत्वाचे प्रश्न विचारलेले आहेत ते बघा, पण ते रिपीट होणार नाही. त्याचा म्हणजे त्या पीडीएफचा, जसं टेलिग्रामला आहे त्या पीडीएफचा फायदा तुम्हाला मराठी आणि इंग्रजीला होऊ शकतो, तितका फायदा या सामान्य ज्ञान विषयासाठी होऊ शकत नाही. आणि इथं लक्षात ठेवा, चार पर्यायात सुद्धा माणसाचं कन्फ्युजन इतकं मोठं होतं की त्याच्या मेंदूची या ठिकाणी काय होती, दांडी गुल होऊन जाते. आता इथं तर तुम्हाला सांगतो पाच पर्यायाची परीक्षा आहे. पाच पर्याय आलं की अजूनच कन्फ्युजन तुमचं वाढतं. आणि जरी शंभर मिनिट दिलेले असतील, शंभर प्रश्नाला शंभर मिनिट जरी दिलेले आहेत तरी सुद्धा विद्यार्थ्याला टाइम पुरण्याची म्हणजे पद्धत आहे ती पद्धत म्हणजे पुरत नाही. का पुरत नाही तर पाचला डोकं लावायचे, आधी फक्त चार जणांना डोकं लावायचं होतं, आता पाच जणांना डोकं लावायचं असल्यामुळं टाइम पुरत नाही. त्याच्यामुळं ह्या ज्या टेस्ट आहेत ना, ह्या टेस्ट तुम्ही ध्यान देऊन जर सोडायला ना, हे दहा पेपर वगैरे का, तर ह्यामध्ये आम्ही टाकताना काय करत असतो की प्रिव्हियस टीसीएस ना काय विचारलेलं आहे अगोदर त्याच्यावर फोकस करतो, का तर ते काय आहे की त्याच पद्धतीने एक्झाम जे आहेत हे एक्झाम या ठिकाणी होत असतील. पाच आहेत का ऑप्शन? येस, पाच ऑप्शन आहेत. किती ऑप्शन आहेत? पाच ऑप्शन आहेत. हा मुद्दा लक्षात घ्या. आता शेवटचा विषय आहे बौद्धिक चाचणी. आता बौद्धिक चाचणी जेवढं मी सांगतोय तेवढंच करा, आता त्याच्या व्यतिरिक्त करू नका. आता आतापर्यंत मी तुम्हाला काय सांगितलं, मराठी इंग्रजीत वीस बावीस येऊ शकते असे, जे जी केचं तुम्हाला सांगितलंय असं येण्याची संभाव्यता आहे. बौद्धिक चाचणीत फक्त आणि फक्त टीसीएस न घेतलेला पूर्णपणे ह्या ठिकाणी क्वेश्चन करायचे आहेत. टीसीएस न घेतलेले जे पीडीएफ या ठिकाणी मी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर टाकलेले आहे त्या टेलिग्रामवरती ती पीडीएफ मी पिन केलेली आहे आणि पिन केलेली पीडीएफ तिथं बघायची आणि त्यातून जेवढंही बुद्धिमत्ता, गणित नव्हे हा, तुम्हाला गणितातला आणि बुद्धिमत्तेतला बऱ्याच विद्यार्थ्यांना अजून पण फरक कळत नाही. बुद्धिमत्तेचा अर्थ असा असतो पोराहो की बुद्धिमत्तेचा अर्थ काय लक्षात घ्या, तर बुद्धिमत्तेचा अर्थ आहे की जिथं सूत्राचा वापर केला जात नाही त्याला बुद्धिमत्ता म्हणायचं असतं. जिथं सूत्र आलं त्याला या ठिकाणी आपण पाहतो गणित म्हणायचं आहे.
यस संतोष, पाच option I V A P S ला असतात ना? यस, पण हिचं आता काय बघ, आताच ती पीडीएफ आहे. आता मलाही ती गोष्ट म्हणजे थोडीशी धक्कादायक वाटली की यांनी पाच ऑप्शन दिलेले आहेत. मी दोनदा तीनदा ती वाचली, खरंच पाच ऑप्शन दिलेले आहेत का? तर नियमातनं त्यांनी या ठिकाणी आहे पाच ऑप्शन आहेत. काय पाचच ऑप्शन आहेत हे दिलेलं आहे, यात काय शंका नाही. किंवा हे काय मी अंगचं पदरचं जोडून तोडून मोडून कुठनं काय सांगत नाही. कसं आहे, दिलेलं आता दिलेलं आहे, आता त्यात आपण काय डाऊट घेऊ शकत नाही, त्यांच्यावर काय शंका आपण या ठिकाणी घेऊ शकत नसतो. तर या ठिकाणी बघा, बुद्धिमत्तेला या पीडीएफ मध्ये जे पीडीएफ टाकलेले आहेत तेवढे टाईप मी सांगतो, सतरा ते अठराच प्रकारचे बुद्धिमत्तेचे प्रश्न विचारलेले आहेत. किती प्रकार? सतरा ते अठरा प्रकार. जसं नसतं का की चला एखादी संख्या मालिका टाकली, संख्या मालिका त्याच्याबरोबर आपण पाहतो की एखादा टाईप टाकलेला असतो की काय बरेच टाईप आहेत बुद्धिमत्तेचे, जसं की पझल ज्याला आपण म्हणतो, काय म्हणतो पझल, ह्याच्या पुढे हे त्याच्या मागे हे वगैरे. तर अशाच प्रकारचे एक सतरा ते अठरा टाईप आहेत. तेवढे टाईप तुम्ही ह्या ठिकाणी नुसता सराव जरी केला ना त्यातून तरी परीक्षेमध्ये ह्यात एखाद दुसरा जास्त होतो किंवा एखाद दुसरा कमी होतो. अन्यथा या ठिकाणी आपण पाहतो की तोच टाईप सेम लेवलला राहत असतो. लक्षात येते. आणि विशेष बाब काय तुम्हाला सांगतो, विशेष एम I D C कधी होईल, एम I D C बद्दल अजून आपल्याकडे काय अपडेट आलेलं नाही. आता लक्षात घ्या, हा आता एक मुद्दा काय की यावर आधारित जे जी के जे आहे मुंबईवर मुंबई बेसवर आधारित जे जी जी के नेमकं कसं करायचं, काय करायचं, मराठी कसं करायचं, काय करायचं, त्यावरती आपण स्वतंत्र स्वतंत्र असे लेक्चर घेणार आहे. बाकी तुम्हाला आज जी दिलेली मी इन्फॉर्मेशन आहे, इन्फॉर्मेशन तुम्ही नक्कीच लक्षात ठेवसाल अशी अपेक्षा आहे की या ठिकाणी या तुमच्या एक्झामच्या डेट आहेत, लिपिकच्या डेट आहेत आणि यानुसार तुम्हाला चाळीस पर्सेंट म्हणजे पंचवीस पैकी दहाच ना, पंचवीस पैकी नाही, चाळीस पर्सेंट म्हणजे पन्नास पैकी तुम्हाला काढावं लागेल. पन्नास पैकी वीस मार्क या ठिकाणी तुम्हाला एक एका विषयात पाडायचे. किती? पन्नास पैकी वीस मार्क एका विषयात पाडायचे आणि वीस वीस पाडून भागणार नाही, त्या ठिकाणी तुम्हाला भरपूर मार्क पाडावे लागतील. दोनशे पैकी सर्वसाधारणतः एकशे ऐंशीच्या पुढे तुम्हाला राहावं लागेल, हा नियम आहे, बरोबर आहे. हा, आणि याच नियमानं तुम्हाला अभ्यास करायचा आहे. चालेल, माझं मत तुमच्या म्हणणं लक्षात आलं असेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ते लिंक दिलेले आहे बघा, टेलिग्रामची पिन केलेले आहे, तेवढ्यावर टेलिग्राम जॉईन करा. तुमच्या अभ्यासाला जेवढा जेवढा सपोर्ट करणं पॉसिबल आहे तेवढं तेवढं या ठिकाणी आपण करतोय. तिथं टेलिग्राम जॉईन करून घ्या, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो, बरोबर आहे. M P S C Challengers Academy by Uttam Gore अशी लिंक आहे ती बघा, हा टेस्ट सिरीज लक्षात घ्या, ही टेस्ट पण आहे, ही टेस्ट लक्षात ठेवा, ही टेस्ट तुम्हाला फार फायद्याची आहे. हे जी काय तुम्हाला सांगतो हे आम्हाला एवढं काय यात परवडत नसतं, हागलन पोट गेलाय तुम्हाला सांगतो, दहा पेपर नव्याण्णव रुपये म्हणजे लय मोठी फीस बीस काय तुम्हाला ठेवलेली नाही. फक्त तुम्हाला काय आहे म्हणजे अभ्यासाला मार्गदर्शन राहणं एवढ्यासाठी या ठिकाणी हे परपंच असतं, दुसरं काय नाही. बॅचेस व्हायच्या बॅचेस गेल्या, घ्यायच्या पोरांनी घेतल्या, ते आमचं सगळं कार्यक्रम झालेला आहे. आता ह्यातनं काय नवीन कमाई करायची गरज नाही. हे टेस्ट काय कमाईचं साधन नाही, हे फक्त तुमच्या अभ्यासाला सपोर्ट करायचं काय साधन आहे. ओके, टाइम लिमिट वगैरे संतोष सगळं आपण सांगितलेलं आहे आणि बाकी काय राहिलीच माहिती तर नक्कीच तुम्हाला मी कळवेल. तर या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.